अॅट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झालाच पाहिजे. जातीयवाद नहीं चलेगा. जात पात काढून टाका, जात पात काढून टाका, पोलीस राज काढून पाडा.
मोबाईलमध्ये चार्जिंगही नाही जास्त.
हे या चौकामध्ये आम्हाला सांगायचं आहे.
नमस्कार, मी अमित पुंडलिक, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष आणि जनवादी महिला संघटनेचं शिष्टमंडळ, एसएफआयचं शिष्टमंडळ, राज्यस्तरीय नेते आज आम्ही इथे आलेलो आहोत.
मी आहे सध्या जिल्हाधिकारी कार्यालय येथे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता की कोथरूडला ज्या काही दिवसांपूर्वी जे तीन महिलांसोबत एक घटनाक्रम झाला होता आणि त्यावेळी महिलांवरती अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ केली आणि जातीवरती बोलल्या गेल्या, अशा प्रकारे गोष्टी झाल्या होत्या आणि त्याच्या निषेधार्थ आज मोर्चा काढण्यात आलेला आहे.
तुम्ही सगळे पुणेकर जे अत्यंत संवेदनशीलपणाने परवा परवा जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये लढलात, आम्ही तुम्हाला लढताना पाहिलेलं आहे. परवा परवा जे सगळे भाषेचे प्रश्न निर्माण झाले त्याबाबत लढताना आम्ही तुम्हाला पाहिलेलं आहे. आम्हाला विश्वास आहे, या सबंध महाराष्ट्राला विश्वास आहे, हे पुण्याचे नागरिक एकटे नाही, आम्ही बरोबर आहोत.
आणि या मोर्चासाठी आज आपल्यासोबत काही महिला आहेत, जाणून घेऊया एकंदरीत की त्यांच्या या मोर्चा कशासाठी काढलेला आहे.
एकत्र मिळून आपण लढू, जबरदस्त ताकदीने उभे राहू, महाराष्ट्रभर हा प्रश्न घेऊन जाऊ.
काय सांगाल एकंदरीत की हा मोर्चा कशासाठी काढलेला आहे आणि तुमच्या काय मागण्या आहेत?
त्या भगिनींना न्याय मिळेपर्यंत आणि एक उदाहरण सबंध महाराष्ट्रावर प्रस्थापित होईल.
आम्ही भारताचा क्रांतिकारी कामगार पक्षाचं काम करतो. इथे अनेक पुरोगामी संघटना, पक्ष इथे सामील आहेत आणि न्यायप्रिय लोक इथे सामील आहेत.
पोलीस असले तरी आणि त्यांच्या मागे देवेंद्र फडणवीस असले तरी हा महाराष्ट्र जेव्हा एकत्र येतो, भल्या भल्यांची मस्ती चिडवल्याशिवाय आम्ही राहत नाही हे दाखवून देण्याची ताकद संघटनांमध्ये असते.
हीच मागणी करण्यासाठी की कोथरूडमध्ये ज्या प्रकारे तीन महिलांना तिथे शिवीगाळ केली गेली आहे, त्यांना जातीवाचक महिला विरोधी शब्द वापरून त्यांना हरास केलं गेलेलं आहे.
आपण एकत्र आलात, आपलं अभिनंदन करतो.
तर ह्या केसवर त्यांच्यावर, त्या कन्सर्न पोलीस ऑफिसर्सवर कडक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना SC ST अट्रॉसिटी ऍक्टच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे.
लढत राहू, सोबत आहोत, जिंकल्याशिवाय लढा मागे घ्यायचा नाही या प्रकारचा संकल्प करू. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.
ह्या मुद्द्याला घेऊन आणि वाढत असलेल्या, दिवसेंदिवस वाढत असलेल्या महिला विरोधी अत्याचार, दिवसेंदिवस वाढत असलेल्या जातीवादी अत्याचारांच्या विरोधात आपण इथे आवाज उचलण्यासाठी इथे वेगवेगळे लोक जमलेत.
अच्छा, बरं ताई, काय सांगाल एकंदरीत की एखाद्या खासदार ट्विट करतात, एखादा आमदार येऊन केस देण्यासाठी सीपी ऑफिसला जातो तरी सुद्धा केस रजिस्टर होत नाही, काय सांगाल एकंदरीत? अजूनही गुन्हा दाखल झालेला नाहीये.
म्हणजे पोलिसांकडून झालेला हा पहिलाच अत्याचार आहे असं नाहीये. आतापर्यंत सत्ताधारी वर्गाकडून किंवा गेल्या 11 वर्षापासून जे फॅसिस्ट सरकार सत्तेमध्ये आहे, फडणवीस, पवार, शिंदे सरकार जे सत्तेमध्ये आहे, त्यांनी सतत जातीविरोधी अत्याचारांना पाठिंबा दिलेला आहे.
NAPMच्या यांना मी बोलवते की त्यांनी आपल्या या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करावे.
सोमनाथ सूर्यवंशीपासून अनेक प्रकरणं आपल्या समोर आहेत आणि अशा गोष्टींमध्ये जेव्हा सत्ताधाऱ्यांचा पाठिंबा असतो तेव्हा अत्याचार करणाऱ्याला आणि मुख्यतः राज्य सत्तेला सुद्धा एक चान्स मिळतो की आपल्या पाठीशी सत्ता आहे आणि म्हणून कोणीही विरोध करायला आलं तरी ते
आज आपण ज्या कारणासाठी इथे सगळे जमलेलो आहोत, अतिशय दुःखी आणि संतापाने आपण सगळे इथे जमलेलो आहोत.
म्हणजे तेवढ्याच ठामपणे उभे राहतात की आमच्यावर कुठल्याही प्रकारचा अन्याय झालेला नाही. पण पोलिसांचा हा जातीविरोधी चेहरा, महिला विरोधी चेहरा, कामगार विरोधी चेहरा विविध आंदोलनांमधून सामान्य माणूस जेव्हा त्यांच्याकडे जात असेल एखाद्या गोष्टीचा गुन्हा नोंदवायला, तर
ह्या महाराष्ट्रात ज्याला पुरोगामी परंपरा आहे, या देशाच्या स्वातंत्र्याला 75 आता 80 वर्ष पूर्ण होत आलेली आहेत आणि इथे लोकशाही आहे, इथे संविधान जे आहे त्याचा आधार आहे.
त्यांच्या प्रतीची वागणूक हे सांगून जाते की त्यांचा हा चेहरा कायमच जातीविरोधी, महिला विरोधी राहिलेला आहे.
हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे असं आपण मानतो आणि म्हणून आपल्या सगळ्यांना.
तुमची मागणी आता काय?
आमची मागणी आहे की संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि घटनेची व्यवस्थित तपासणी करून FIR मध्ये व्यवस्थित त्या सर्व नोंदी होऊन त्यांना म्हणजे कारवाई
या देशाच्या संविधानाचा, या देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा, या देशाच्या या सगळ्या परंपरेचा, ज्याला आयडिया ऑफ इंडिया असं म्हणतात, त्याचा अभिमान आहे. आणि त्यामुळेच आपल्या सगळ्यांना अतिशय दुःखाने आणि संतापाने आज
त्यांना न्याय दिला.
झाली पाहिजे.
बरं, एकंदरीत सांगा की सरकार म्हणते सर्व आमच्या लाडक्या बहिणी आहेत आणि ज्या मुलींवरती आता जे घटना झाली आहे तर मग त्याबद्दल तुम्ही काय काय बोलाल?
आपण इथे सगळे जमलेलो आहोत. ही जनआंदोलनाच्या भारतीय समन्वयाच्या वतीने आहे आणि इथे आपल्या सगळ्यांना ज्या
एक तर गेल्या 10 वर्षाचाच या सरकारचा रेकॉर्ड पाहिला, जी सरकार हा नारा देत या सत्तेमध्ये आली होती की बहुत हुआ नारी पर वार, अब की बार मोदी सरकार, तर 2022चा 21चा NCRBचा डेटा पाहिला तर गेल्या 10 वर्षामध्ये महिला विरोधी अत्याचारांवर इतकी वाढ झालेली आहे की म्हणजे या सगळ्या घटना दैनंदिन घटना झालेल्या आहेत. मग फक्त पुण्याचीच गोष्ट नाहीये, पूर्ण देशभरात महिला विरोधी अत्याचार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे आणि ह्याच्यामध्ये काही डिनायल नाहीये आणि हे सरकार ह्याच्याबद्दल काही बोलायला तयार नाहीये.
बरं, मला सांगा एकंदरीत एखाद्या खासदारांना ट्विट करावं लागतं, ट्विट केल्याच्या नंतर या गोष्टीची दखल घेतली जाते, आमदार आणि तसे दुसरे बाकीचे पक्ष आहेत ते सुद्धा या गोष्टीची दखल घेतात तरी सुद्धा गुन्हा दाखल होत नाही, काय सांगाल त्याबद्दल?
म्हणजे सगळ्यात पहिले तर हे सरकार किंवा कुठलेही सरकार सगळे भांडवलदारांसाठी काम करणारे सरकार आहेत, हे सगळे अमीर लोकांसाठी काम करणारे सरकार आहे. जेव्हा सामान्य माणसासोबत कुठल्याही प्रकारचा अत्याचार होतो, अन्याय होतो, कोणी याची काही दखल घेत नाही. सामान्य माणसं जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये जातात तेव्हा त्यांना हाणून पाडूनच बोललं जातं आणि खास करून जर ती महिला असेल तर तिच्या चारित्र्यावर सगळ्यात पहिले संशय घेतला जातो आणि वरून जर ती दलित महिला असेल तर तिच्या जातीवादी शिव्या सुद्धा दिल्या जातात.
एक शेवटचा प्रश्न मला सांगा की त्या ज्या महिला आहेत तर त्यांना सुद्धा म्हणजे त्या मुलीला सुद्धा बोलण्यात आलं होतं की तू तुझ्या कपड्यावर नाही बोलणं होतं, तू किती मुलांसोबत तरी झोपते, या गोष्टी बोलल्या गेल्या एका महिलेकडून, त्याबाबत काय सांगाल?
म्हणजे पितृसत्ता ही जी मानसिकता आहे ही ह्यांचे वाहक महिला सुद्धा असतात. महिला सुद्धा पितृसत्ताक मानसिकतेने ग्रासलेल्या असतात. असं नाहीये की फक्त पुरुषच तुम्हाला अशा प्रकारची मानसिकतेमध्ये ग्रासलेले दिसतील. महिलांकडून पण, इनफॅक्ट आयांकडून पण आपल्याला बऱ्याचदा हे येतं की तुम्ही 7च्या आत घरात या, तुम्ही नका जाऊ, तुम्ही पुरुषांसोबत नका बोलू, असं 7च्या नंतरच जणू काही कुठला तरी हैवान बाहेर येतो किंवा छोटे कपडे घातल्यावरच जणू काही कोणातरी मनातल्या भावना जागतात का. बुरक्यामध्ये असलेल्या महिलांसोबत सुद्धा बलात्कार होतो, लहान लहान बाळांवर बलात्कार होतो. तेव्हा आपण या सगळ्या गोष्टींमध्ये आपण कसं बघतो याला?
अगदी जसं यांनी सांगितलेलं आहे की हे जे सरकार आहे, सरकारने महिला सुरक्षेचा वादा करून अंमलात आलेला आहे सरकार आहे. एकीकडे लाडक्या बहिणी म्हणते आणि दुसरीकडे ज्या मुलींवरती अत्याचार होतो त्यांच्यावरती वेगवेगळ्या गोष्टी त्यांना भोगाव्या लागतात, सोसाव्या लागतात आणि तेही पोलिसांकडनं सोसाव्या लागतात. अशा एकंदरीत जे त्या महिला आहेत तर त्यांच्यावरती वेगवेगळे आरोप देखील त्यांनी पोलिसांवरती करण्यात आलेले आणि त्याच्या निषेधार्थ आज आंदोलन करण्यात आले होते. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडिक, पुणे.